एकदा बघितलं की लक्षात ठेवतो आपण बरोबर. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात बघा, मळ्यात, तळ्यात बघा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. म्हणजे या काही येड्या ते सगळ्या. बरं, उड्या मारून मारून कसं मारलंय बघा. तळ्यात म्हणला जाय झाले जाऊ तू, मला तर उलट डापरतय. आणि हा, रेडी 1 2 3 स्टार्ट. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. 1 2 जातो आई. हा, तू बी जाय चष्मा. तू आलीस की नंतर मागणं गावाच्या बघतो इकडं कोण गेलंय तिकडं कोण गेलं. या या एक दोघी जणी. हा, ए तुझं लगीन करेन ना मी परत आलीस तर. तळ्यात. लग्नात एवढं लाजलं नसेल ती, कसलं हसतंय. मला नीट घरी सोडा. माझ्या एखादीने डाव धरला म्हणजे अवघड आहे की नाही. मग जातय वाळव्यातनं बाहेर म्हणून मराठी पाहिजे. रेडी 1 2 3 स्टार्ट. तळ्यात, मळ्यात. आय तू एकटी नाही, 4-5 जण घेऊन पडशील. तुझी तू एकटीच पडकी. आपल्यामुळे गावात कसं नुकसान करायचं. बरं, आपलं झालंय कसं माहितीये का, आपल्या घरात लाईट गेली ना ताई, आपल्याला दुःख होत नाही. बाहेर येत शेजारचं बघते त्याची गेल्या काय, आणि त्याची लाईट गेली असेल तर ह्याला बरं वाटतंय. आपलं गेल्याचं काय दुःख नाही. रेडी 1 2 3 स्टार्ट. तळ्यात, मळ्यात, तळ्यात.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले आले आले.